तर फायनली आमचं convocation झालेलं आहे. Two three. Hello everyone, welcome back to our new vlog. तर मित्रांनो, टायटलवरनं आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल हा vlog कशावरनं होणार आहे. तर मित्रांनो, आज मी जाणार आहे आमच्या कॉलेजला आणि आज आहे आमचा convocation. फायनली convocation होत आहे. फायनली हा शब्द का यूज केला, कारण की आमचा convocation व्हायला खूप लेट झाला. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये थोडासा काही प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे आमचा दोन अडीच वर्ष लेट convocation होत आहे. आणि convocation म्हणजे प्रत्येकाचा ड्रीम असतो की तो ब्लॅक कोट घाला, टोपी घ्या आणि ग्रुपमध्ये फोटो काढून ग्रुपमध्ये व्हिडिओ काढा, उडवा. हा प्रत्येकाचा, प्रत्येक कॉलेजला जाणाऱ्या मुलाचा ड्रीम असतो. असा माझा काही ड्रीम नव्हता, पण मी डिप्लोमा केला. डिप्लोमा केल्यानंतर जॉबला लागलो होतो आणि हा माझ्या पप्पांचा ड्रीम होता आणि ह्याच्यामध्ये स्वप्नालीचा पण खूप मोठा हात आहे ड्रीम कंप्लीट करण्यामध्ये. ही सगळी स्टोरी आहे, तुम्हाला मी एंडिंगला सांगेन. आता झालेला आहे उशीर, तिकडनं मला फोन येत आहेत, सगळे थांबलेले आहेत. तर मला आता पनवेलवरनं जायचं आहे खोपोलीला आमच्या कॉलेजला. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉलेज दाखवीन, convocationचं सगळं काय होईल ते दाखवीन. नंतर मी आमच्या रूममध्ये राहायचो, ते रूमचा टूरसुद्धा देईन. आमचा रूम खूप छान होता, इंडिया बुल्सला आम्ही राहायचो. ते सगळं काही तुम्हाला मी दाखवणार आहे ह्या व्लॉगमध्ये. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. एक तर आधीच झालेला आहे लेट आणि ही ट्रॅफिक लागलेली आहे. गाईज, हा इकडचा कधी प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल काय माहिती. इथं पाणी ऑलवेज भरलेलाच असतो, बघावं तेव्हा पाणी भरलेलं असतो. हा बघा, थोडासा पाऊस आला की हा पाणी भरला. तर गाईज, तिकडे आणि इथे ऑलवेज ट्रॅफिक असते. लास्ट टाइम पण आपण लोणावळ्याला गेलेलो तेव्हा पण ह्या साईडला ट्रॅफिक लागली होती. तर होपफुली थर्टी थ्री किलोमीटर आहे आणि आपल्याकडे टाईम आहे कमी, तर होप सो लवकर कवर करू. तो गाईज, आता गाडीची टाकी केलेली आहे फुल, कारण की आपले दोन दिवसात खूप काय प्लॅन आहेत ते तुम्हाला vlog थ्रू समजतच राहतील. तिकडे आपण चाललेलो आहेत तर खूप जागेवर व्हिजिट करणार आहोत. तर vlog तुम्ही बघत राहता. पुढचे जे ब्लॉग्स येतील ते खूप छान छान ब्लॉग्स येणार आहेत. आणि मगाशी माझे पंधरा वीस मिनटं ट्रॅफिकमध्ये गेले. आजचा क्लायमेटसुद्धा खूप छान आहे, पाऊस पण पडत नाही आहे. नशीब पाऊस नको पडू दे, पण अजून अर्धा एक तास तरी पाऊस नको पडू दे, म्हणजे मी सुखरूप पोचेन खोपोलीला. आणि आता गाईज, जो रोड आहे तो तुम्ही रोड एन्जॉय करा. तुम्हाला सिनेमॅटिक्स मी तुम्हाला रोडचे दाखवीनच, ते आता एन्जॉय करा. पाच मिनिटाचा रोड होता आणि हा पाऊस लागलेला आहे, तो पण जोरात धोधो पाऊस पडतोय यार. मागाशी मी तुम्हाला बोललो होतो ना पाऊस नको पडू दे, हा असला जोरात पाऊस पडतोय ना, मला पूर्ण भिजवून टाकलेला आतमधनं. आणि गाईज, आता आपण पोहोचलेलो होतो इंडिया बुल्सला. पहिले रूमवर जाऊन चेंज वगैरे करून लगेच जाणार आहोत. ऑलरेडी झालेलं आहे खूप टाईम. तर मित्रांनो, ही सगळी आमची पूर्ण सोसायटी, इथं आम्ही राहायचो. मला नंतर आहे मी आपलं convocation झाल्यानंतर तुम्हाला मी पूर्ण टूर देईन, पूर्ण सगळं दाखवेन, आमचा क्लब हाऊस पण दाखवेन जमला तर, कारण की किती वेळ होते त्याच्यावरती डिपेंड करतो. तर रूम टूर पण देईन, पण सगळा convocation झाल्यानंतर, कारण की आता झालेला आहे खूप वेळ आणि माझे सगळे मित्र आहेत ते थांबलेले आहेत तिकडे. तर मित्रांनो, आता मी पोचलेलो आहे. नशीब बघा किती खोटा, ऑलरेडी मला लेट झालेला आहे आणि लिफ्ट वर्क करत नाही आहे. I think light गेली असेल, आता ही वरती गेली या आली असेल लाईट, I don't know. नाही नाही वर्क करत आहे, आता चालत जायला लागेल. ऑलरेडी खूप लेट झालेलं आहे आणि त्यात लिफ्ट, आणि आमचं फ्लोअर आहे सेवन्थ, लिफ्टचा काम चालू आहे, आत्ताच बघितला. चला आता पटापट तयारी करून निघायचं आहे. हो, एक्सरसाइज झाली. तर मित्रांनो, झालेलो आहे तयार आणि तुम्ही पाठी व्ह्यू बघू शकता. हा आम्हाला रोज व्ह्यू दिसायचा. आता आम्ही निघत आहोत, पाऊससुद्धा थांबलेला आहे, तर पटापट जातोय कॉलेजला. ये ये. तर मित्रांनो, आता निघालेलो आहोत. पाठी सगळे तुम्ही बघू शकता. तुम तुम्हाला सगळ्यांचं इंट्रोडक्शन नंतर देईन. कॉलेजला पोहोचल्यानंतर. पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे पटापट आम्ही चाललेलो आहोत. हा आमचा कॉलेज कॅम्पस आहे आणि ती आमची कॅन्टीन आहे. तर कॅन्टीन सध्या बंद आहे, कोणच कॅन्टीनमध्ये नाही आहे. काय माहिती का बंद आहे. पूर्ण कॅन्टीन ओसाड पडलेली आहे. हा मग तर मित्रांनो, आमचं कॉलेज आहे आणि आम्ही नेहमीप्रमाणे दोन लेक्चर झाल्यानंतर आलेलो आहोत. <laughs> तर ते ब्लॅक कोट घेण्यासाठी रजिस्ट्रेशन चाललेलं आहे सगळ्यांचं.
ठीक आहे.
हॅलो.
नहीं, मैं नहीं आया, मैं आया नहीं, मैं आया.
तर मित्रांनो, हा आमचा पूर्ण डिपार्टमेंट आहे इलेक्ट्रिकलचा. एक टाइम होता इथं आमचे पण फोटो लागले होते. यस जी एस पण होता आणि व्हाईस प्रेसिडेंट पण ना.
प्रेसिडेंट होतो आणि ही रूम येते आमची. या रूम मध्ये आमचा इंटरव्ह्यू झाला होता आणि याच रूम मध्ये आमचा सगळं झालं.
इंटरव्ह्यू पासून सगळा सेमिनार, आपले वायवास बिवास सगळे इकडे सगळा
हे आमची पूर्ण डिपार्टमेंट.
डिपार्टमेंट नाही आता सगळं आहे. हे झालं, मजा नाही राहिली रे. आपल्या टायमाला मजा वेगळीच होती.
आमचा थर्ड इयरचा क्लास आणि आमचा फायनल इयरचा क्लास आहे काय.
हा आमचा क्लासरूम आणि ते बाहेर जो असेल तो. हे पाठची पूर्ण लाईन आमच्या ग्रुपची होती. आमच्या ग्रुपमध्ये आमच्या आमच्या ग्रुपमध्ये पंचवीस तीस तीस पोरं होती.
हाच आमचा जो तो आमचा क्लासच आमचा ग्रुप.
<laughs> एकदाच ठरवला ऑफ तर ऑफ आणि एकदा बसायचं ठरवलं तर बसा सगळे.
आणि सरांना पण माहिती होतं की आम्ही जाणार तर जाणार, सगळेच जाणार.
हा.
पुढं पुढा पाठी का थोडं?
हा इथं नाही, इथं तरी असं एवढं माहिती आहे.
तयार झालेलो होतो आणि आता चाललेलो सेमिनार हॉलमध्ये. आमच्या कॉलेजने आमच्यासोबत जाम चिंदीगिरी केलेली आहे. आमचे जे हे जे सर्टिफिकेट वाटप आहेत ते कॉलेजमध्येच ठेवलेले आहेत. आमच्या आधीच्या बॅचचे सगळ्यांचे जे होते ते चांगले त्यांना हॉटेल्समध्ये ठेवले होते.
पनवेलचा बा हे वस कोणता?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
जाऊ दे, what ever, सगळ्यांना कुठे चांगले ठेवले होते, आम्हाला कॉलेजमध्ये बोलवले. काय माहिती काय झालं. चिंदी चिंदीगिरी नाही, सरांना फोन केला होता, सर बोलले संख्या कमी आहे, मेजॉरिटी मेजॉरिटी कमी आहे.
छोटा हॉल नाही घेतला नाही.
तर व्हॉट, चला तयार झालेलो आहे, आता चाललो आहे प्रोग्रामसाठी.
क्रिश झाल्यासारखं वाटतंय.
फिलिंग फिलिंग क्रिश. चला आता किती वेळ सेमिनार हॉल किती वेळ?
This is how it made a difference. Does it help to be jealous? Does it help to take leave you with three questions?
फार चेंगराचेंगरी चालू आहे आणि इथं काय एवढी पब्लिक आले तरी बोलतात की पब्लिक नाही आहे आणि आपण हॉल घेऊ शकत नाही आहे.
एवढी पब्लिक आहे तरी बोलतात की स्टुडंट्स कमी आहेत आणि हॉल नाही घेतला कॉलेजने.
Rohan Ghodbinde and Gopal Praveen Gopale be ready. Rohan Ghodbinde.
हा.
Followed by Nidhi Khetri, Shubhankar Kulkarni and Siddhesh Definitely provide you the photographs. We will provide the photographs.
काय
मी रोहित ती पर्स ना आत्तापर्यंत म्हणजे की बाबा आहे म्हणजे आहेच आहे.
आहे
तो पेन सुद्धा आत्तापर्यंत माझ्या पॉकेट.
बघा, आम्ही मॅमला गिफ्ट दिलेलं अजून पण होतो. आवडलं ना तुम्हाला गिफ्ट? तर आता आमचा सर्टिफिकेट्स आणि हे सगळं झालेलं आहे. आता इथे फोटो सेशन चाललेलं आहे, फोटोज आणि व्हिडिओ सेशन चालू आहे. तुमचं वेट करतोय नंबरसाठी. ही कुठली ब्रँच आहे? ई एक्स टी सी आहे ना? तर फायनली डिग्री कंप्लीट. सो आता आम्ही आमचा कोट वगैरे काय होता ते दिलेला आहे. फोटोज काढून झाले, व्हिडिओज काढून झालेले आहेत सगळे. जे काय होते ते तुम्हाला शेअर करेन. आणि आता चाललेलो आहे डिपार्टमेंटला. डिपार्टमेंटमध्ये केक वगैरे कटिंग आहे, थोडासा नॉर्मल सेलिब्रेशन आहे. त्यानंतर जेवण असेल तर जेवण काय असेल माहीत नाही अजून. तर जेवण झाल्यानंतर बाकी काय होत राहील सगळी गंमत वगैरे तुमच्यासोबत शेअर करत राहील.
हे आता सगळे येत आहेत. सगळ्यांचं इंट्रोडक्शन काय करून देऊ शकत नाही, भरपूर जण आहेत. अनिकेत माझा room partner, Yash room partner आणि जादू. तर आता ऑलमोस्ट सगळे आलेले आहेत, अर्धे गेले गायब झाले. हा सगळा आमचा क्लासरूम आणि पोरं सगळे, तर सगळे स्टाफ वगैरे बसलेले आहेत तिथे, टीचिंग स्टाफ. मस्त असा पाऊस चालू झालेला आणि एकदम असं थंड थंड वातावरण झालेलं आहे. हं. झाला का? व्हिडिओ काढायचा. हे कशी आहे पावभाजी, कशी आहे? पण कॉलेज कॉलेजनी पावभाजीमध्ये निपटवलं आहे, <laughs> पावभाजीमध्ये निपटवलं आहे आम्हाला.
अरे बा, लय फालतू आहे, एकदम फालतू. जेवणाच्या नावावरती पावभाजी दिले.
तर मित्रांनो आता आलेलो मी रूमवरती आमच्या, तुम्हाला आमची रूम दाखवतो. अजून बाकी कोण आलेले नाहीत घरी, तिकडेच आहे कॉलेजमध्ये. हा आमचा मस्त असा हॉल होता आणि गाईज तुम्हाला हॉलमधनं मी व्ह्यू दाखवतो. पूर्ण जो समोरचा जो तुम्हाला डोंगर तर इथनं कॅमेऱ्यातनं दिसत नसेल, हा समोर असा पूर्ण बिल्डिंगच्या समोरच डोंगर आहे. आता सगळा फॉग आलेला आहे. <clears throat> तिकडनं मस्त सगळे आता धबधबे, पाऊस चालू झाल्यामुळे पूर्ण असे धबधबे आलेले आहेत. तर हा आमच्या हॉलमधनं व्ह्यू होता आणि इकडे किचन आहे. आम्ही असंच थोडासा टाइमपास म्हणून काय बनवायचो, आता हे लोकं बनवत नाहीत, हे राहतात, हे सगळे आता जॉबसाठी आहेत. तर इथे आम्ही तिघं असायचो, मी, रोशन आणि अनिकेत, आणि इथे एकटा सूरज. तर हा बेडरूम होता आणि परत तुम्हाला इथना व्ह्यू दाखवतो. हा बघा, हा सगळा व्ह्यू आहे पाठीमागे, हे समोर तुम्हाला दिसत असेल पूर्ण डोंगर. आणि आता सगळे आता धबधबे सगळे आलेले आहेत. तो सगळा लोणावळ्याचा रोड आहे पूर्ण. आता गाईज तुम्हाला संध्याकाळी मी आमचा तो क्लब हाऊस वगैरे दाखवीन. आणि इथे सगळा खाली तुम्ही बघू शकता ग्राउंड आहे, क्रिकेटसाठी आहे. तर संध्याकाळी तुम्हाला क्लब हाऊस दाखवेन, क्लब हाऊस पण खूप छान आहे, किंवा उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर आता संध्याकाळचा, आत्ता तर घरी आलेलो आहोत, संध्याकाळी काय प्लॅन होईल तो vlog मी घेईनच, तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता थोडी रेस्ट करतो आणि संध्याकाळचं जे काय प्लॅन होईल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
म्हणजे आली.
करायची.
तर मित्रांनो जस्ट आता आलेलो आहे वॉकला. आता तुम्हाला मी आमचा जो क्लब हाऊस आहे तो थोडा दाखवतो. आता झालेलं आहे ॲक्च्युली खूप रात्र, आम्ही बाहेर गेलो होतो जेवायला. थोडेसे मी तुम्हाला फोटो दाखवीन, फक्त vlog काय तिथं केला नाही. आता थोडा वॉकला आलो आहे, तर थोडा क्लब हाऊस दाखवतो. आता काही सगळं हे झालेलं आहे ओला, पाऊस पडल्यामुळं. तर इथे बसून मस्त असा चिल करतो. समोर स्विमिंग पूल आहे आणि तिकडे जिम, तिकडे इंडोर गेम्स आहेत आणि हा स्विमिंग पूल आहे, तिकडे लहान पोरांचा आहे. त्याचा सगळा मस्त आहे. तर मित्रांनो हा आमचा पूर्ण जो तुम्हाला दाखवला मी हा क्लब हाऊस आहे, ते सगळा जिम वगैरे आहे. जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा आम्ही यायचो, एवढा यायला नाही भेटायचा बट यायचो आधीमध्ये. पूलला काय पूलला पण रोज नाही यायचो, आधीमध्ये यायचो. जिमला मात्र यायचो कंटिन्यू. आता जिम बंद झालेली आहे सात आठ महिने. जिमला यायचो वीकमध्ये फाय टाईम. इंडोर गेम्स वगैरे नॉर्मलच खेळायचो. तर आमचा इंडिया बुल्सचा पूर्ण क्लब हाऊस आहे आता बंद झालेलं आहे, रात्र झाल्यामुळं. आता वाजलेले आहेत पावणे बारा. आम्हाला यायला टाईम झाला, जेवायला गेलो होतो बाहेर, तिकडे काय केला नाही vlog, जमलाच नाही vlog करायला. खूप दिवसांनी भेटलेलो सगळे, तर मग सगळा मजा मस्ती चालली होती, एवढा काय vlog करायला मला जमला नाही तिथे. मी तुम्हाला बोललो ही जी माझी पूर्ण जर्नी आहे, ही जी जी स्टोरी आहे, म्हणजे हा जो ड्रीम होता मला डिग्री इंजिनियर करायचा, हा पप्पांचा ड्रीम होता. बट मला असा काही इंटरेस्ट नव्हता. मी जेव्हा डिप्लोमा केला होता, त्याच्यानंतर डिप्लोमा केल्यानंतर मला काय असं पुढे शिकायचं वगैरे काय इच्छाच नव्हती. म्हणजे मी डिप्लोमा केला, डिप्लोमा केल्यानंतर मी जॉबला लागलो होतो आणि साईटसुद्धा बघायचो. त्यामुळे मला कशी इच्छा नव्हती की डिग्री इंजिनियर व्हायचं असं तसं. बट एक दोन वर्षाच्या गॅपनंतर मी डिग्रीला ॲडमिशन घेतला आणि तेव्हा माझ्या लाईफमध्ये स्वप्नालीसुद्धा आली होती. त्यामुळे ह्या जो माझी जर्नी आहे ह्याच्यामध्ये स्वप्नालीचासुद्धा खूप मोठा हात आहे. कारण की जेव्हा स्वप्नाली लाईफमध्ये आली तेव्हा म्हणतात ना एक सिरियसनेस, तो सिरियसनेस जो असतो ना तो लाईफमध्ये आला. कारण की मी जेव्हा डिप्लोमाला होतो तेव्हा मी लाईक म्हणजे ॲव्हरेज स्टुडंटपेक्षा पण कमी होतो. लाईक मला केटीज वगैरे लागायच्या इथपर्यंत होता. जेव्हा मी डिग्रीला ॲडमिशन घेतला तेव्हा एकही केटी लागली नाही. खूप चांगल्या मार्काने माझा पासआउट झालो मी. आणि ही सगळी जर्नी आहे ती खूप बोलतात ना फ्लोमध्ये झाली एकदम आणि खूप चांगली झाली. तर त्यामध्ये स्वप्नालीचासुद्धा खूप मोठा हात आहे. कारण की स्वप्नाली जशी लाईफमध्ये आली तसा बोलतात ना सिरियसनेस आला पूर्ण. मी स्टडीज करायला लागलो आणि लाईफचा सिरियसनेस समजला. अभ्यास वगैरे खूप करायला लागलो. नाही तर आधी मला अभ्यास हा अभ्यासाचा आणि माझा छत्तीसचा आकडा होता, मी अभ्यास कधीच करायचो नाही. त्यामुळे मी जे सकाळी बोललो सो हा क्रेडिट तिलासुद्धा जातो आहे.
आणि बाकी माझ्या घरातले सगळे आहेत त्यांना तर जातोच सगळ्यांचा. आता मी झालो आहे तर सगळे ऑब्व्हियसली कोण तुमच्या घरातला इंजिनियर वगैरे होतो, इंजिनियर तर कधीच झालो, हे आता सर्टिफिकेट आत्ता भेटला ऑफिशियली, तर सगळेच खुश आहेतच. ते ग्रुपवरती मेसेज वगैरे येतात, हे सगळं काय होतो. बट he journey खूप म्हणजे खूप अशी चांगली जर्नी झाली. तर आतापर्यंत तुम्हाला समजलाच असेल, कॉलेजमध्ये टीचर्स लोकांसोबत सगळ्यांसोबत खूप चांगला रिलेशन ठेवला. डिप्लोमाला नव्हता, कारण की बोललो ना तुम्हाला स्टडीजमध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे स्टडीजमध्ये इंटरेस्ट नसला तर टीचर्ससोबत पण रिलेशन राहत नाही. इथे टीचर्स लोकांसोबत पण चांगला रिलेशन होता, तुम्हाला समजलाच असेल, ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असेल सगळं काय. तर हां, पण मस्तीसुद्धा तेवढाच करायचो. मस्ती म्हणजे खूप, आमचा जो ग्रुप होता ना त्याची एक्स्ट्रीम लेवलची मस्ती, पण स्टडीज पण करायचो. आमच्या कोणात आमच्या ग्रुपमध्ये होतात ना मोस्ट भरपूर लोकं सगळे असेच म्हणजे पासआउट व्हायचे, मोस्टली कोणाला तरी केटी लागायची. तर ग्रुपसुद्धा चांगला भेटला. त्यानंतर माझ्या लाईफमध्ये यशसुद्धा आला, यश तुम्हाला दाखवला. त्याच्यामुळे मी म्हणजे मला काही प्रॉब्लेम आले का आला तर तो स्टडीजच्या बाबतीत सपोर्ट करायचा. तर असे काय काय लोकं आली खूप सारे. नंतर माझ्या रूममेट झाले, हे सगळी लोकं आली लाईफमध्ये. तर त्यांच्यामुळे सगळं काय झालेलं आहे. आणि माझी हार्डवर्क म्हणजे मी जे हार्डवर्क केला तर मी जर केला नसतं नसताच झाला पॉसिबल, आणि हे सगळ्या लोकांमुळं पॉसिबल झालेलं आहे. तर I hope so तुम्हाला हा vlog आवडला असेल. हा खूप मोठा झाला, आता एवढा बोललो कंटाळले असाल तुम्ही, इथपर्यंत ऐकत असाल ऐकला असाल तर thank you so much. तर परत आता उद्या खूप काय करायचं आहे, खूप जागेवर फिरायचं आहे उद्या. आता सगळे आम्ही फ्रेंड्स आलेलो आहोत, तर खूप जागेवर फिरणार, लोणावळ्यात जाणार आहोत. तर इकडे तिकडे होईल ते सगळं व्लॉगमध्ये येत राहील. तर I hope so तुम्हाला vlog आवडला असेल. हा लाईक करा, कमेंटमध्ये सांगा vlog कसा झाला ते, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या ह्या चॅनलवरती लाईफस्टाईल व्लॉगिंग आणि डेली लाईफचा जे काही चाललेलं असतो ते होतच असतो. Thanks for watching, bye bye. परत एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.